सर्वांना Shri Swami Samarth शिवगोरक्षा आदेश. प्रेत असतात का याच्यावर मी आज बोलणार आहे. अनेक जणांच्या कमेंट असतात, अनेक भाविकांच्या, त्याच्यावर उत्तर देणं भागच पडतं. बघा कसं असतं, ज्यावेळेस एखादा व्यक्ती मृत पावतो त्यावेळेस घरातले आजूबाजूवाले त्या मृत व्यक्तीच्या बाजूला बसले जातात. आणि कसं असतं, त्या प्रेताला बघा, त्याच्या नाकामध्ये, त्याला प्रेतच असं म्हटलं गेलेलं आहे, त्याच्या नाकामध्ये कापसाचे गोळे असतात, कानात असतात, तोंड झाकलेलं असतं, डोळे झाकलेले असतात. कसं असतं बघा, जो आत्मा त्या शरीरातनं बाहेर पडलेला असतो तो परत त्या शरीरात प्रवेश करत नाही. एखाद्या वेगळ्या ठिकाणी अदृश्य आत्मा ज्यावेळेस तिथं असतो तो तो त्या शरीरामध्ये प्रवेश करायचा प्रयत्न करतो. म्हणून बरीच लोकं आजूबाजूला बसलेले असतात, त्याच्या सगळे इंद्रिया बंद करून टाकतात. पण जास्त करून बोलतात ना, गुदाद्वारे ज्या ठिकाणी तुम्ही विष्ठा करता अशा ठिकाणातनं तो आत्मा प्रवेश करायचा प्रयत्न करत असतो. म्हणून पाय पण बांधले जातात, त्याला पूर्ण पॅक केलं जातं. तुम्हाला एक प्रमाण सांगतो, भगवद्गीतेमध्ये सांगितलेलंच आहे, 9वा अध्यायामध्ये, तुम्ही 9वा अध्याय काढा बाहेर, त्याच्यामध्ये त्या श्लोकामध्ये सांगितलेलंच आहे. भगवान श्रीकृष्ण भगवान काय म्हणतायत, जो पितरांची सेवा करेल तो पितृयोनीत जातो, जो भूतप्रेतांची सेवा करेल तो भूतप्रेतांमध्ये जातो, जो देवांची सेवा करेल तो देवतांच्या कुळामध्ये जन्म घेतो, आणि जो माझी सेवा करेल म्हणजे भगवान श्रीकृष्णाची सेवा करेल तो माझ्या जवळ येतो, म्हणजे माझ्या संगती राहतो. म्हणून त्याच्यात सगळ्या गोष्टी विचारपूर्वक भगवान श्रीकृष्णाच्या श्रीमुखातून ते निघालेले आहेत. स्वतः भगवानानेच सांगितलेलं आहे. ईश्वर म्हणजे श्रीकृष्ण, त्यांनीच भगवद्गीता ते अर्जुनाला सांगितलेली आहे. आणि त्याच्यात स्वतः श्रीकृष्ण भगवान असे म्हणतायत.
ते तर खरं असेल. भगवान शंकराचार्य पण तेच सांगतायत, अनेक साधुसंत तेच सांगतायत, अनेक लोकांचे ते प्रश्न असतात, मीही तेच सांगतोय. आमच्या गुरूंनी जे सांगितलं ते तुमच्यासमोर मांडतोय. काही गोष्टी मला माहिती आहेत ते तुमच्यासमोर मी मांडतोय. म्हणून प्रेत असतात, प्रेत नसतात असं नाही आहे. बघा, जुन्या काळामध्ये कसं असतं, जुन्या काळामध्ये अशा घटना खूप घडायच्या. समजा पौर्णिमेची रात्र आहे, दोन मित्र चालत चाललेत आणि एका झाडाखाली एक पांढऱ्या कपड्यामध्ये एक कोणतरी व्यक्ती बसलाय आणि आपण त्याला हाका मारतोय, बाबा मी रस्ता चुकलोय, मला रस्ता दाखव. पण तो काही बोलत नाही आहे, तो स्थिरच राहतो. असा प्रेत कसा राहतो? स्थिर राहतो. माणूस घाबरतो, नंतर मग घाबरतो, तो बोलत नाही कोणा सांगते, कारण की इच्छा पूर्ण न झाल्यामुळे तो प्रेत योनीत जातो. ती एक योनी आहे बरं का, ती एक काय काळ असतो तो, नंतर त्याच्यातनंही सुटका मिळते, त्या योनीतनंही सुटका मिळते. ते काय भूत प्रेत नाही, भूत नाही आहे या पिशाच्च नाही आहे, ते प्रेत आहे. त्याची पण एक वेगळी कॅटेगरी असते, तर ते प्रेत असं म्हटलं गेलेलं आहे. प्रेत योनी वेगळी असते. काय प्रेत असे पण असतात, जर तुम्ही रस्त्याने चाललायत आणि तुम्ही एखादं शहर सोडलंय आणि चालता चालता काळोखी रात्र झाली, रस्त्यात कोण नाही, तुम्ही रस्ता चुकलायत आणि अचानकच कोणतरी आले, तुम्ही त्याला ओळखतही नाही आहे आणि तो बोलतो मी तुला रस्ता दाखवतो, चल बाबा. पण त्याच्या बोलण्याची पद्धत वेगळी असते, त्याची नजर अशी ताठ असते आणि हावभाव वेगळे असतात, गंभीरता असते, त्याला प्रेत असं म्हटलं गेलेलं आहे. पण जर तो व्यक्ती गुरुमंत्र घेतलेला असेल, गुरुदीक्षित असेल, त्याने घाबरायचं कारण नाही. म्हणून जर तो गुरुमंत्र घोकायला लागला, गुरुमंत्राचं आव्हान केलं, तर ते प्रेत पळून पण जातं तिथून, घाबरतं. या तुम्ही हनुमान चालीसा वाचू शकता, बजरंग बाण पण वाचू शकता. या तुमच्याकडे गुरुचरित्र जर तुमच्या संगती असलं तरी ते प्रेत पळून जातं बरं का. एवढं सामर्थ्य आहे. प्रेत असतं, प्रेत नसतं असं नाही आहे. कारण अनेक ठिकाणी असे अनुभव असतात. कोण बोलतं मला रस्त्याने त्या ब्रिजवरती असं कोणतरी उभं दिसलंय आणि ते माझ्याकडेच पाहत होतं, पण मला त्याचा चेहरा काय दिसत नव्हता, त्याचे पाय काय दिसत नव्हते, पण ते माझ्याकडे पाहतच होतं.
आणि मी पुढे गेलो तरी ते माझ्या समोर येऊन उभं राहिलं, मी गाडी फास्ट चालवते तरी ते माझ्यासमोर उभं राहतंय, त्याला प्रेत असं म्हटलं गेलेलं आहे. ते अशा पद्धतीने घाबरत राहतं. ते ते काय विचित्र चेहरे बिरे करत नाही प्रेत, आलं लक्षामध्ये? तर ते त्या पद्धतीने तुम्हाला ते घाबरत राहणार. म्हणून प्रेत असतात, प्रेत नसतात असं नाही आहे. आता अनेक लोकांना वाटतं महाराज प्रेत कसे दिसतात, काय असतं. बघा, माणसाची इच्छा आकांक्षा पूर्ण होत नाही, ज्यावेळेस मरतो त्याच्यातलाच एक सूक्ष्म स्वरूप बाहेर पडतं, त्याला प्रेत योनी असं म्हटलं गेलेलं आहे. आणि तो प्रेत म्हणून तो एक जन्मच आहे असंच समजा त्याचा. मग काय काळ भटकत राहतो. जे क्रूर असतात, जे अत्याचारी असतात, ज्यांनी आयुष्यभर पापच केलेत, इच्छा आकांक्षामध्ये अडकून राहिलेत, प्रॉपर्टीमध्ये अडकून राहिलेत, तर ते प्रेत होतात. काय होतात? प्रेत योनीत पहिला जातो तो आणि मग भटकत राहतो. आणि भटकत भटकत राहत राहतो, मग कोणाच्या घरामध्ये प्रवेश करतात. मग तो बोलतो मला घरामध्ये अशी सावली दिसली, कोण बोलाल अरे इथं माणूस उभा होता, तर मी दरवाजाच्या बाहेर माझ्या वरांड्यामध्ये पाहिलं. म्हणजे असे काही लोकांना, बऱ्याच लोकांना असे अनुभव आहेत, काही लोकांना नाही आहेत बरं का, पण बऱ्याच लोकांना असे अनुभव आहेत. त्याला प्रेत असं म्हटलं गेलं. अचानक गेट उघडणे, अचानक गेट लावणे, दरवाजा उघडणे, म्हणजे अशा घटना बऱ्याच घडतात. बऱ्याच लोकांच्या जीवनामध्ये अशा घटना घडतात. हे प्रेतामुळे बरं का, फक्त प्रेतमुळे. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, सत्कर्म करा, वाईट कर्म करू नका, पुढचा जन्म तुम्हाला चांगला येतो. कारण भगवद्गीतेत सांगितलेले आहे स्वतःच भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेले आहे. म्हणून मी तुम्हाला एकच सांगतो, कसं असतं माहिती आहे का, काही लोक पितृदेव भव, ठीक आहे, आपल्या पूर्वजांना आपण आपल्या आईबापांना देव मानतोच, पण कसं असतं माहिती आहे का, प्रत्येकाला प्रत्येकाच्या योग्यतेनुसार ठेवलेलं उत्तम असतं. बोलतात ना, एखादा शिपाई आणि एखादा राष्ट्रपती याच्यात खूप फरक आहे ना. जे राष्ट्रपती पंतप्रधान तुमचं काम करू शकतो, डायरेक्ट तुमचं त्यांच्याजवळच कॉन्टॅक्ट आहे, तर तुम्हाला यांना विचारायची काही गरज लागणार नाही, कारण की सगळी सूत्र त्यांच्याच हातात आहेत ना. मग ते कसे, त्यांच्या जर सानिध्यात तुम्ही राहिलात तर तुम्हाला हे प्रेतापासून पितृयोनीपासून काय घाबरायचं कारण नाही आहे तुम्हाला. म्हणजे ते म्हणजे कोण? भगवान श्री स्वामी समर्थ, प्रधानपीठ, हाय कमांड.
हाय कमांडच म्हणजे सगळं सूत्र जर त्यांच्या हातात असेल, हे विश्वनायक आहेत, सगळं त्यांच्याच हातात असेल तर तुम्हाला घाबरायचं कारण काय? म्हणून यांची सेवा करण्यापेक्षा त्यांचा मान सन्मान करा. आपण बोलतो ना, मी श्राद्ध घातलं, पिंडदान केलं, तेवढं ठीक आहे, ते सगळ्यांनी करायला हवं आहे, कारण आपली हिंदू सनातन धर्म आहे, हिंदू संस्कृती आहे, ते करणं तर भागच पडतं आपल्याला. पण ते तुमचं वाईट करू शकत नाही हे 100%. दोष लागतो, पण कधी लागतो? आम्ही कधीच त्या ईश्वराला मानलं नाही, त्याचे पाय पकडले नाही, फक्त आम्ही असा नमस्कार केला, निघून गेलो. पण आम्ही कधी त्याचं नामस्मरण केलं नाही, कधी त्याला जवळ बोलवलं नाही. जसं आम्ही आमच्या मुलाबाळांवर प्रेम करतो तसं त्याच्यावर प्रेम केलं नाही. म्हणजे ईश्वरावरती सांगतोय मी, भगवान श्री स्वामी समर्थ म्हणजे कृष्ण भगवान, तो तर या प्रेतांना पितरांना मोक्ष तर देतो. जर असं जर प्रेम केलं तुम्ही तर तुम्हाला घाबरायचं कारण काय? मग तुमची ओळखच तिथपर्यंत आहे, मग तुम्हाला खालच्या स्तरापाशी जायची गरज काय? तर काही लोक बोलतात आम्ही पूर्वजांचे टाक घरात पूजायला ठेवतो, कधीच ठेवू नये. त्या घरात कुळाचा वास राहत नाही, इष्टदैवत निघून जातो. तुम्ही अतृप्त आत्म्यांची सेवा करताय, ते तुम्हाला ना गती देऊ शकत ना मोक्ष देऊ शकत. ते कसं झालं माहिती आहे का? तुम्हाला वाटतं पित्र आमची कामं करतात, ते कसं करतात माहिती आहे का? एखादा नळ फिट कर, एखादा कॉक गेला तो फिट कर, एखादा पाईप फुटला त्याला जॉईंट कर. येते लक्षात मी काय म्हणतोय ते? एखादी बांगडी फुटली ती आणून दे. एवढ्यात भागेल का तुमचं ते? हे त्यांचं काम तेवढंच आहे ते. एवढीशी आशीर्वादाने होणार आहे का? तुमचं पोट भरणार आहे का? डायरेक्ट ईश्वराशीच संबंध ठेवा ना, ज्यांनी हे सर्व घडवलंय, हे सगळ्या योनी घडवल्यात, त्यांचे नायक म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ, त्यांचे पाय पकडा ना, कशाला तुम्हाला भय वाटेल? आता काय लोक बोलतात, महाराज एवढी सेवा करून पण फरक नाही पडला. कसं असतं आमच्या हिंदू सनातन धर्मामध्ये, आमच्या संस्कृतीमध्ये स्वार्थ लय आहे. स्वार्थामुळे आम्ही कधीच पुढे जाऊ शकत नाही. तो स्वार्थ आहे ना, गाळून टाका, अनन्य भावाने सेवा करा, श्रद्धेने, मनोभावे, आपोआप सगळं काय चांगलं होतं. त्या स्वामींवर विश्वास ठेवा, त्या दत्तात्रय भगवानावर विश्वास ठेवा. दत्त महाराजांचं एक उदाहरण देतो. ज्यावेळी दत्त महाराज भिक्षा मागायला गेले त्यावेळेस एक माता बाहेर आली भिक्षा घेऊन. त्यावेळी पितृश्राद्ध होतं, ब्राह्मण जेवायचे बाकी होते.
सगळे ब्राह्मण कोपले त्यांच्यावर, कारण दत्त महाराजांना भिक्षा द्यायला गेली, पण तिने ऐकलं नाही. ती भिक्षा झोळीत दत्त महाराजांच्या वाढले, सगळे शिवशिव करायला लागले. एका संन्यासाला तुम्ही भिक्षा वाढताय, ब्राह्मण घरात बसलेले असताना आम्ही भोजन ग्रहण ग्रहण करणार नाही. महाराज काय बोलले? अरे जे अतृप्त आत्मे दिसत नाही त्यांना तुम्ही भोजन घालताय आणि जो जिवंत माणूस तुमच्या समोर उभा आहे त्याला अन्न पाणी देत नाहीत तुम्ही. याला महत्त्व आहे. जिवंत असताना आपल्या पूर्वजांचं सगळं छान करा, सुंदर करा, म्हणजे त्यांची सुटका चांगली होते. त्याला संस्कार असे म्हटलं गेलेलं आहे. कारण आमचे आई वडील कधीच आम्हाला आमच्या मुलांना कुठल्या मंदिरात पाठवत नाही, कुठल्या मठात पाठवत नाही, कुठल्या सत्संगात पाठवत नाही, कुठल्या साधू संगतीत पाठवत नाही. नास्तिक करून ठेवतात, स्वतःही नास्तिक आणि मुलांनाही नास्तिक करून ठेवतात. त्याच्यामुळं अशी अवस्था निर्माण होते, मेल्यावरती मग प्रेत होतात. म्हणून महाराज बोलले, अरे काय त्या प्रेतांना घालताय, समोर तुमच्या आहे मी. त्यावेळेस त्या मातेने कोणाचं न ऐकता महाराजांना भिक्षा दिली. महाराजांनी वरदान दिलं, मी तुझ्या पोटी जन्माला येईल. येते लक्षात? ते श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी. खेळ नाही हो, हे खूप अवघड गणित आहे. आपल्याच महाराजांनी हे सगळ्या योनी घडवलेले आहेत. जैसी करणी वैसी भरणी, जसं पेराल तसंच उगवल. लोक असं थोडी असतं, तसं थोडी असतं, कोणी बघितलंय? अरे बाबांनो, मी नाही सांगत, भगवद्गीताच उचला, 9वा अध्याय वाचा, तुम्हाला कळेल, कळेल तुम्हाला, मग समजेल मी काय बोलतोय ते खरं आहे, काही खोटं नाही याच्यामध्ये. प्रेत असतात, अनुभव येतो. आपल्या घरात का सुख शांती राहत नाही या कारणास्तव आपले गेलेले काही सदस्य सुटत नाही, घरातच राहतात, प्रेत म्हणून भटकत राहतात. मी अनेक वेळा सांगितलेले, ज्याचे 10 दिवसाच्या आतमध्ये दशक्रिया घालतात ते प्रेत होतं, ते भटकत राहतं घरात, तुमची कुठलीच कामं नीट होऊन देणार नाही. ते पिडलेलं असतं ना, त्यालाही भूक लागते, ताण लागते, सगळं दिसतं त्याला पण, कारण खाऊ शकत नाही, मग त्रास होतो त्याला, मग तो तुम्हाला त्रास करतो. अशा काही गोष्टी असतात. असो, प्रेत असतं. आता मी तुम्हाला प्रेताबद्दल सांगितलंच आहे, पण या गोष्टी तुमचं काही वाईट करू शकत नाही जर तुम्ही स्वामी महाराजांचे पाय पकडला असाल तर. म्हणून भिवू नका, स्वामी समर्थ महाराज तुमच्या मागे, काही घाबरायचं कारण नाही. हे असे प्रेत अनेक आले, अनेक पित्र पण आपल्या भल्यावर नसतात, सगळे स्वार्थी आहेत या जगामध्ये, पण निस्वार्थी एकच असतो भगवान ईश्वर, म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. तोच ईश्वर, तेच गुरु आहेत, तीच आई आहे, तोच बाप आहे, बाकी सब माया आहे भाई. ते तुमच्यावर प्रेम करणार, बाकी सगळे स्वार्थ आहे, त्यांचं नाही केलं तुमच्या छाताडाच बसणार. हा आपला हिंदू सनातन धर्म आहे.
म्हणून या गोष्टी करा, तेवढ्यापुरतं ठीक आहे, पण डायरेक्टली पंतप्रधान, राष्ट्रपती यांच्याशी तुमचं कॉन्टॅक्ट असलं तर ही खालची कॅटेगरी काहीच करू शकत नाही तुमची. आलं लक्षात? म्हणून स्वामींचे पाय पकडा. आतापुरतं एवढंच. परत एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ, शिवगोरक्ष आदेश.